जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी काल जो बजेट जाहीर केला, तो बजेट असा आहे की गोरगरीब महिला, विधवा, परित्यक्त्या महिला, जे गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमचे एकमेव मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. आत्तापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी हे तळागाळापर्यंत पोहोचवले नव्हते, पण आमचे मुख्यमंत्री हे पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आत्तापर्यंत भरपूर महिलांसाठी योजने राबवलेल्या आहेत. कन्या योजना असो, STमध्ये 50% महिलांना योजना असो आणि महिलांचे जे सक्षमीकरण आहे बचत गटाच्या माध्यमातून असो आणि आपले महिलांना आता जे बजेटमध्ये जाहीर केले महिना 1500 रुपये हे प्रत्येक महिलांना, जे लाभार्थी महिला पात्र आहेत त्यांना हे मिळणार आहे. आणि आम्ही जबाबदारीनं हे पात्र लाभार्थी महिलांना हे योजना मिळवून देऊ. आणि परत मी एकदा सांगते की आमचे मुख्यमंत्री परत आम्हाला मुख्यमंत्री व्हावे अशी आम्ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतोय आणि हे आमची जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू असे मी इथं ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काल बजेट सादर केला. तो बजेट सर्वसामान्यासाठी, उच्चवर्गीय असू दे, मध्यमवर्गीय असू दे, गरीब असू दे, शोषित वंचित आर्थिक मागासवर्ग असू दे, या सर्वांना न्याय देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याचं पहिल्यांदा मी या शिवसेनेच्या पदाधिकारी तसेच या जनतेकडून त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. या बजेटमध्ये बोलू काय मध्ये महिला सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी, त्यांचे आरोग्य, त्यांचं पोषण आहार या संदर्भामध्ये त्यांची जी कौटुंबिक भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी लेक माझी नाही बहीण लाडकी ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्या योजनेमध्ये दरमहा 1500 रुपये हे राज्यातील महिलांना मिळणार आहेत. ते सर्व महिला त्यामध्ये येणार आहे. त्यामध्ये विधवा असू दे, घटस्फोटित असू दे, तो विवाहित असू दे, परित्यक्त असू दे, सर्वच्या सर्व महिलांना याचा लाभ होणार आहे. याचंच औचित्य साधून या बजेटचं आनंद आम्ही या ठिकाणी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मार्फत द्विगुणित करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी साखर आणि पेढे वाटून हा आनंद या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत.